नमस्कार, माझं नाव मयूर शिंदे. मी अ, बाबू सगळ्या अ, बाबूच्या सगळ्या टीमकडून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्ही इकडे आलात वेळात वेळ काढून. तर बाबू हा सिनेमा मराठी चित्रपटसृष्टीतला सगळ्यात पहिला आगरी कोळी सिनेमा आहे. त्या सिनेमामध्ये लव्ह, ॲक्शन, फ्रेंडशिप, सस्पेन्स हा एक अ, एक एक पॅकेज घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतो. आणि अ, ब- अ, त्या सिनेमात जे दिग्गज कलाकार आहेत त्यांपैकी काही कलाकार आता आपल्यासोबत समोर आहेत, स्मिताताई, अंकित मोहन, अ, या व्यतिरिक्त अ, संजय खापरे आहेत, नेहा महाजन आहेत, रुचिरा जाधव आहेत, अ, श्रीकांत यादव आहेत, मंदार मांडवकर आहेत. सो अशी एक कंप्लीट एक पॅकेज आहे अ, असं मला वाटतंय. अ, मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक वेगळा प्रयत्न आहे आणि मला विश्वास आहे की तो सगळ्यांना आवडेल. तर फिल्मबद्दल मी एवढंच.
महत्वाचं म्हणजे तो वेगळा प्रयत्न अशासाठी म्हणतोय कारण की ही पहिली आगरी भाषेतली फिल्म आहे, जी आपली प्रमाण भाषा नाही आहे, बोली भाषेतली फिल्म आहे. आणि त्याचं कारण तसं आहे कारण की या फिल्मचा जर प्रिमायसेस बघाल तर तो सगळा रेती जो माफिया आहे त्याच्या आजूबाजूला आणि त्याच्या आजूबाजूला राहणारी ती माणसं, त्याच्यातनं उठलेला एक कॉमन मॅन जो त्याच्यापर्यंत त्या सगळ्या माफियामध्ये स्वतःची जागा निर्माण करू पाहतोय. जुने लोक आहेत जे माफिया ऑलरेडी आहेत, त्याला मी रिप्रेझेंट करते, त्यांच्या त्या माफियाच्या ना तो टक्कर देऊन तिकडे स्वतःची जागा निर्माण करतोय. आणि शिवाय त्याच्याबरोबर त्याच्या आयुष्यामध्ये चाललेली सगळी ती त्याची लव्ह स्टोरी, त्याचं आयुष्य ज्या पद्धतीने चाललंय, ही एका वेगळ्या पद्धतीची कमर्शियल सेटअप मधली फिल्म आहे. आम्ही खूप दिवस ट्रेलर पाहिल्यानंतर खूप जण म्हणतात की ती खूप दाक्षिणात्य स्टाईलाइजच्या खूप जवळ जाते का किंवा काय वगैरे असा लोकांना भास होतो. पण मुळात काय, तुम्ही पे पेपरात जी माहिती वाचली असेल ना की रेती या माफियामध्ये अशा दोन यांच्यामध्ये जबाबदारी, दोन टोळ्यांमध्ये मारामारी, याने याचा कोथळा बाहेर काढला, त्याने त्याचं हे केलं, तेच सगळं आम्ही सिनेमामध्ये त्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचे जे प्रोड्युसर आहेत बाबू सर, मुळात म्हणजे हा ॲग्री आगरी बॅकग्राऊंडचा मुलगा आहे. सो असा एक वेगळा फ्लेवर, अशी एक वेगळी बोलीभाषा जी आतापर्यंत आपण फक्त फार्स आणि याच्यामध्ये वापरली होती, ती आता संपूर्ण सिनेमामध्ये वापरलं जाणं, संपूर्ण सिनेमा त्याच्या या त्या भाषेवर असणं, त्यामुळे ती फक्त फार्सपुरती नाहीये तर ती संपूर्ण सगळी पात्रच त्या भाषेमध्ये बोलतात. ही हे एक वेगळं नाविन्य आहे. So this will be the I am so happy की अशा आगरी भाषेतल्या पहिल्या सिनेमाचा, कारण की आपण जेव्हा कोकणी भाषेतला सिनेमा पहिला आला होता तेव्हा सुद्धा एक बोली भाषेचा प्रयत्न, आणि आज तुम्ही बघाल तर कोकणी गोव्याला जाल तुम्ही तर कोकणी फॅटर्निटी अशी पसरलेली आहे. There are lot of Marathi actors who now work in Konkani Konkani film आणि त्यांनी खूप वेगळ्या स्तरावर नाव कमावलेलं आहे किंवा वेगळ्या स्तरावर त्या फिल्म्स खूप त्यांना रेकग्नेशन मिळत आहे. हा आगरी समाजाचा भाग आहे. आगरी माणसं म्हणाल तर अगदी शून्यपासून शंभर टक्क्यावर असतात, त्यांचं मधलं काही नसतं अठ्ठ्याहत्तर आणि पंच्याहत्तर टक्के. त्यांना प्रेम केलं तर शंभर टक्के, दुश्मनी केली तर शंभर टक्के, काहीही केलं तरी शंभर टक्के, त्यांच्यामध्ये काही शून्य आणि पंच्याहत्तर असा काही हिशोब नाहीये. त्यामुळे तशा पद्धतीचा थोडासा लाऊड जी त्यांच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर सगळ्या तर त्या सगळ्या रिॲक्शन्स आहेत, तो सगळा एक वेगळा फ्लेवर आहे. मला सुद्धा वेगळ्या पद्धतीने एक काय म्हणते वीस पट वर काम करणं, <laughs> कारण जे पण आयुष्यातल्या नॉर्मल रिॲक्शन त्याच्या मायनस फोर वगैरे करायची आणि तशा धाटणीचे सिनेमे, बट this is up थोडंसं लाऊड जे म्हणू सगळ्या लाऊड रिॲक्शन, सगळ्या ब्राईट रिॲक्शन्स अशा पद्धतीचं काम करणं, that was treat for me also.
और जब भी मेरा कोई इवेंट होता है या फिल्म का अनाउंस होता है, कुछ भी होता है, तो मेरे चेहरे पे एक थर्टी टू टीथ वाली स्माइल आ जाती है कि if I am going to Pune. So thank you Pune, thank you each and everyone from Pune, and I genuinely request all of you to watch it. एक डिफरेंट लुक है, अब तक ऐतिहासिक लुक करे हैं, उसमें मावड़ों का रोल करा है, तो कभी घोड़े पे कभी तलवारों पे। इस बार सर ने दो हीरोइन दी है, एक विलन दिया है लड़ने के लिए, एक और विलन है, एक और विलन है, और थोड़ा सा घोड़े नहीं है, आदमियों के साथ लड़ रहा हूँ इस बार। तो I hope आपको ये एक, एक चेंज पसंद आए। Thank you so much.
हे निर्मात्याची जीवनकथा आहे असं म्हटलं.
Part जो मला वाटतो तो आहे की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये जो हिरो दडलेला असतो ना, प्रत्येक माणसाच्या, जसं मला फार मी ह्याला मयूरला सुद्धा म्हणाले होते की इतकी रेअर स्वप्न पडतात ना मला की मी स्वप्न अशी वियर्ड पडतात. मी त्यांना काल सांगत होते रेडिओ मिरचीला की मी उठते आणि मला असं वाटतं की मी काहीतरी साडी नेसली आणि त्याचा पदर खूप लांब आहे आणि तो वाऱ्यामध्ये उडतोय आणि माझ्या हातामध्ये काहीतरी चाकू आहे आणि विलन्स आहेत समोर आणि दास दहा विलन आहेत आणि मी एफर्ट सुद्धा घेत नाही, मी फक्त इन्स्ट्रक्शन देते कोण त्याला की you just kill them आणि तो आपोआप येतो माझ्याकडे. These are weird fantasies but every human being, प्रत्येक माणूस अशा वियर्ड फॅन्टसीमध्ये जातो, कारण प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक सुपर हिरो किंवा सुपर हिरोईन.
फार भयानक स्वप्न पाहतात.
भयानक, प्रचंड भयानक, <laughs> खरंच भयानक. म्हणजे या स्वप्नाला काय म्हणावं, पण
बाबू बाबूचा lady part, lady Babu.
You never know, Mayur second आगे रख दे ये.
I know, I know. So इतके वियर्ड स्वप्न पडतात. तर बेसिकली ते जे बाबू सर आहेत त्यांच्या आतमध्ये ते दिसायला अत्यंत सर्वसामान्य आहेत, पण त्यांची जी कीर्ती आहे ती इतकी महान आहे. त्यांनी इतक्या इतक्या गोष्टी केलेल्या आहेत आयुष्यामध्ये आणि त्याची एक रिलेटेबिलिटी आहे खूप.
आणि त्यांची नाही आणि हा आणि त्यांची एक म्हणजे आम्ही ही सुरुवात सांगतो तुम्हाला, जी खरंच खरी सुरुवात आहे की विशू नावाचा मी सिनेमा केला, त्यांनीच तो प्रोड्यूस केला, गश्मीर महाजनी आणि मयूर.
सॉरी मयूर.
त्यानंतर मग आम्ही ठरवलं की काहीतरी वेगळं करूयात. त्यांनी मला सांगितलं की अरे असं करूयात. तर मी म्हटलं सर वेगळं म्हणजे काय असतं? वेगळं म्हणजे काय? वेगळा खर्च म्हणजे आता एक गेले चार घालवायचे असं नाही, पण असं की ना लोक काउंट करतील. तर मी म्हटलं मग काउंट करतील, मग तुम्हीच तुमचं हे काहीतरी विचार करा ना. तर एक दोन दिवस गेले, आमचं तेच चालू होतं, काहीतरी वेगळं. म्हटलं काहीतरी वेगळं असं का नसतं सर, खर्च करा नका करू, हे दोन प्रोड्युसरकडे दोन ऑप्शन असतात. तर मग त्यांनी मला एकदा बोलवलं आणि त्यांनी ना त्यांची खूप जुनी डायरी काढून दिली माझ्याकडे, आणि डायरीची पाण्यात ना सेलो टेपने चिटकवलेली अशी अधिक चिन्ह. सिरियसली ती डायरी आहे, मी प्रीमियरला घेऊन येईन.
ले मेरी पूंजी.
This is something new for me.
हा हा ते ना असं सेलो टेपने चिटकवलेली आहे, त्यांचे ते लव्ह लेटर्स आहेत.
Sorry sir.
Sorry sir. तर त्यांनी मग डायरी दिली मला, हे पूर्ण वाच, मग आपण पुढच्या आठवड्यात भेटू. तर ते घेतलं. त्यानंतर मग मी म्हटलं की सर ठीक आहे, हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं आहे. ते म्हणतं हा आपल्याला तेच करायचं, प्रत्येकाच्या आयुष्यातलं करू. म्हटलं ठीक आहे, मग ह्याला कमर्शियलाइज कसं करणार? तर मी म्हटलं की एकच आहे आपल्याकडे, काय आपण कोण आहोत? आगरी कोळी. एकच याच्यामध्ये टशन, राडा, लफडी आणि तो स्वॅग जो दिसला पाहिजे, जो संपूर्ण महाराष्ट्राला जगाला माहिती आहे की ते त्यांचा एक ऑराच वेगळा असतो. मग त्यांना फरक पडत नाही की मी मी काय, मी कोणामध्ये उभा आहे, मी माझा ऑरा सोडणार नाही. की आगरी कोळी भाषेत आपण फक्त कॉमेडी गोष्टी बघितल्यात, तुम्ही इमोशन नाही बघितलं ना, तुम्ही आगरी कोळी भाषेत राडा नाही बघितला ना कधी, किंवा तो एक हिरोईक नाही बघितला, दोस्ती नाही बघितली त्यांची. सो ते अरे एवढा का लाजतोयस है ना, कारण आवरा का वशालत, आवरा का वशालत आपल्याला कळणारच नाही, असे काही शब्द आहेत. सो त्याच्यामध्ये काय राहतं, आवरा का लाजतस, आवरा का लाजतस हे तुम्हाला कळलंच, पण आवरा का वशालत हे नाही कळणार. निघूत निघालाय म्हणजे आत्ताच निघालाय, किंवा निघूत निघालो, आत्ताच निघालो. सो त्याला नाव दिलंय निघतंय, आत्ताच निघलो, निघलो. सो हे जे आहेत ना, हे याच्यावर आम्ही लक्ष ठेवलं की हे महाराष्ट्राला किंवा हिंदी भाषिकांना पण कळेल, ह्याचं आम्ही पुरेपूर हे लक्ष ठेवलेलं आहे.
पाहिजेत लेडी डॉन म्हणजे.
We deserve this. <laughs> किती दिवस एक स्मिता पाटील यांचं स्टेटमेंट होतं, दूरदर्शनला त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला होता, त्याच्यामध्ये त्या म्हणाल्या होत्या की पडद्यांवर बायकांना, हे अत्यंत सॅड चित्र आहे की पडद्यांवर बायकांना ही सोशिक, ही त्रासिक, हिला तर प्रचंड त्रास होतोय, कुणीतरी बाई कुठल्या तरी बाईला त्रास देते तर आपण त्याला रिलेट करू शकायचो, बायका रिलेट करू शकायच्या वगैरे. आणि बाय the way तुम्ही फार उत्तम प्रश्न विचारलाय, त्यामुळेच मी हे सगळं एक्सप्रेस करू शकते. सो असं बघायला आपल्याला फार आवडतं आणि ते बायकांना सुद्धा बघायला आवडतं बरं का. मी पुरुषांचं सोडून द्या, त्यांना कदाचित कमी बघायला आवडेल, पण बायकांना सुद्धा ते सगळं बघायला आवडतं. हे खूप सॅड चित्र आहे. So the point is that आत्ता सिनारिओ सगळा बदललेला आहे. Antagonist for me is a, माझ्यासाठी कुठलाही माणूस ब्लॅक अँड व्हाईट नसतो, माझ्यासाठी प्रत्येक माणूस हा ग्रे असतो. प्रत्येक वाईट माणसामध्ये पण एक ब्लॅक शेड असते प्रत्येक, आणि ती रिलेटेबल असते. त्याच्यासाठी असलेलं वाईट हे तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला ब्लॅक असतं. तुम्ही त्याच्या आयुष्यात जर डोकावून बघाल, एखादा माणूस तुम्हाला रूढ वाटतो, पण तो माणूस त्या परिस्थितीतनं त्याचं ते सगळं शिल्प तयार झालेलं असतं. त्यांच्या बाबतीतली ते म्हणजे दोन हजार एकवीस पासून आपल्यामध्ये त्या आता सगळ्या गोष्टी आहेत त्या रुजू घातल्या. It's a woman empowerment years आहे ती सगळी. ती पुढच्या म्हणजे जवळपास तीस वर्षापर्यंत तुम्हाला, कारण की हा खूप काळाचा साचलेला रिबेल आहे, हा खूप साळाचा काळाचा साचलेला आहे तो. खूप काळापासनं आज आपल्याला किती बायका आहेत ज्या बायका घरामध्ये नोकरी करतात आणि घरामध्ये येऊन परत त्यांना घरातलं सुद्धा सगळं करावं लागतं. तर हे आता दोन हजार एकवीस पासून याच्याबद्दल इतकं मोठं व्हॉइसिंग आहे, इतकं मोठं, म्हणजे मी जोरम नावाचा सिनेमा आहे ह्याच्यामध्ये पहिला अँटागॉनिस्ट हा पुरुष होता आणि नंतर दिग्दर्शक म्हणाला की नाही ऍक्च्युली ती बाई असायला पाहिजे, म्हणून ते पात्र बाई झालं, ते फुलो कर्मा झालं ते पात्र. ह्याने चारुशीला जी अँटागॉनिस्ट ह्याच्यामध्ये आलेली आहे ती बाईच असणार आहे. ती सिनेमाची गोष्ट पाहिल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की तिच्या आयुष्यात बेसिकली काय झालेलं आहे, तिच्या आयुष्यात तिच्या बाईपणाचं काय झालेलं आहे.
नाही, आणि आणि नाही आणि ताई, अ, म्हणजे अ, ह्याच्यावर मी अ, थोडंसं हे करेन की ॲक्च्युली तुम्ही जर आगरी कोळी बायका बघाल ना तर त्या
हा
हम्म, तशा
तशाच असतात हा. म्हणजे अ, हा की ते कोयता
तशा डेअरिंग वाले आणि त्यांच्या हातात कस कोयता असतो ना,
कोयता असतो.
असतो, ते ऐकत नाही कोणाला.
कोयता असतो त्यांच्या.
सो हा
Daring, daring.
हा, डेअरिंग असतो.
सो जेव्हा जेव्हा एखादी स्त्री ठरवते ना की मला रिव्हेंज घ्यायचंय किंवा मला प्रेम करायचंय, तर ती ना शंभर टक्के करते. सो त्यामुळे काय होतो ना, एक अ, वैचारिक अ, व- हे बदलतो. तुम्ही जेव्हा फिमेल अँटागोनिस्ट करता आणि मेल अँटागोनिस्ट करता, तेव्हा फिमेल असते ना तेव्हा ती ति- तिची विचार वेगळे असतात, त्यामुळे स्टोरीला आपण छान मोल्ड करू शकतो.
You अंकित आणि आम्ही हा किस्सा मला सांगायला खूप आवडतो की माझा एक मित्र आहे, तो रंगपंचमीच्या दिवशी वर्सोवा कोळीवाड्यातनं ट्रॅव्हल करत होता. तर आता एकतर रंगपंचमीच्या दिवशी कोण मीटिंग ठेवतं, म्हणजे ते प्रोडक्शन हाऊस काहीतरी त्यांनी मीटिंग ठेवली आणि तो गेला तर ते पुरुष भेटले सगळे, ए लाव ना लाव ना असं करून. तर ते म्हणाले दादा मीटिंग आहे ना, छोड दो ना असं वगैरे. तर त्याला टिळा बिळा लावला आणि त्याला सोडून सोडून दिलं. पण ते पुढे गेल्यानंतर बाई भेटली, सहासष्ट वर्षाची बाई, ते हे कुठे चालला असं म्हणून त्याला पकडलं.
बाई बाई.
त्याला पकडलं तर बोलले ताई मीटिंग आहे. त्यामुळे तुझी मीटिंग असं करून त्याला पिंपात टाकला, <laughs> त्याला भिजवला, मग त्याला रंग लावला, त्याच्यानंतर बिअरची बाटली त्याच्या तोंडाला लावली, पी म्हणाल्या <laughs> आणि त्याला पर्याय नव्हता, तो दारू पण न पिणारा मित्र त्याने प्यायले आणि बोलला कर मी हो म्हणजे काय, आणि पवित्र झाला म्हणून <laughs> नंतर म्हणाला कर्जा मीटिंग <laughs> असं करून.
तो भाग्यवान झाला.
तर ते ऍक्च्युली जे मयूर म्हणाला that point is so valid की त्यांच्यामध्ये सगळं बायका ज्या आहेत ना त्या सगळ्या मॅनलीच आहेत. तर तुम्हाला दागिने आणि ह्याच्यावरनं वाटतील, त्यांची शरीरयष्टी पण बघाल ना तर जरा स्ट्रॉंगच बिल्ड
तुम्ही कोणी
लाइफ में और क्या चाहिए, इतना प्यार मिल रहा है तो मैं तो मतलब जितना बटोर सकूं उतना कम है मेरे लिए। सो, हम कोलीवाड़ा में गए तो वहाँ पे वो जितनी भी लेडीज थी जिनकी डिस्क्रिप्शन अभी स्मिता मैम और मयूर ने दी है, ट्रस्ट मी वो हूबहू वैसी है, <laughs> उतनी ही पावरफुल है, उतनी ही डेयरिंग है। एंड अनकंडीशनल लव का वर्ड जो है ना, वो मुझे वहाँ फील हुआ। मुझे वहाँ चोट लगी तो उन सबके चेहरे पे मुझे दिख रहा था कि उन्होंने कितना कनेक्ट किया मेरे से। उनमें से एक बाई ने डांट के मुझे भेजा डॉक्टर के पास, वहां पे वापस आया तो मुझे लगा जो शुरू किया उसे अच्छे नोट पे खत्म कर दें। मैं वापस गया, उन सब ने they all started dancing with me and मैं एक एक काउंटर पे सबके साथ डांस किया मैंने। एंड मुझे लिटरली ऐसा फील हुआ कि how blessed I am that such beautiful and the pure soul around me, you know, एक एक माँ के रूप में, एक बहन के रूप में, एक दोस्त के रूप में। तो मुझे लगा कि मैं अगर मैं बहुत प्रोटेक्टेड फील कर रहा हूँ अभी और मैं कॉन्फिडेंट फील कर रहा हूँ कि हम सही ट्रैक पे हैं।
प्रमोशन आणि ते वेगवेगळ्या भागांमध्ये होत आहे, त्याचं एक नेटाने महत्वाचं कारण होतं. अँड that was Mayur आणि आम्ही एकदा फोनवर सुद्धा बोललेलो होतो की हा ऍक्च्युली खूप दिवसांचा अभ्यास आहे की ज्या ठिकाणी सिनेमाचं प्रमोशन होतं कधी कधी त्याच सिटीजमध्ये आणि त्याच्यामध्ये फिल्म लागत नाही, मग तिकडच्या त्या ग्राउंड ऍक्टिव्हिटीचा सिनेमाच्या ज्या विक्रीवर, तिकीट विक्रीवर काही परिणाम होताना काही दिसत नाही.
Correct correct.
तर बेसिकली ती ज्या भागातल्या लोकांची फिल्म आहे त्याचे, कारण की हे बघा सगळ्याच फिल्मचा एक युनिव्हर्सल एकसंध इम्पॅक्ट असं पॉसिबलच नाहीये. कुठल्या फिल्म कुठल्या कुठल्या भागातल्या लोकांना बघायला आवडतील किंवा काही, याचा एक स्वतः फिल्म बघून एक अभ्यास असतो.
बदला.
आता आता बघू आपण, पण मला हे खूप आवडतंय की you know नावावर ना, this is very unique question, पण ते खरंच तिच्या आईवडिलांना माहित नव्हतं की ती डॉन होणार आहे. आणि बेसिकली तिची जी लढाई आहे ना, ती तिच्या नावावरनं आणि तिच्या अस्तित्वासाठीच चाललेली आहे. तिची पूर्ण जी लढाई आहे ना, ती तिच्या अस्तित्वासाठीच चाललेली आहे की what happened in her past, she want to erase it, she want to take revenge out of it. त्यामुळे तिला पास्ट बदलायचं नाहीये, तिला नाव नाही बदलायचं, तिला ती त्या सगळ्या सिच्युएशनचा रिव्हेंज घ्यायचा आहे. सो बेसिकली तिला तिच्या असण्याचा एक्सेप्टन्स आहे, पण ते तिच्या बाबतीत जे घडलेलं आहे ना, त्याचा तिला रिव्हेंज घ्यायचा तिला.
देखना पड़ता है कि मैम की आंखें किस तरफ है, डायरेक्ट तो नहीं मैच कर रही, अच्छा मैं लाइन ना भूल जाऊं अपनी. मतलब इनका आप जितने भी आपने अभी जो रोल प्ले करा उसके बारे में बताया और अभी जो मैम की चारुशीला कर रही हैं, I think एक upper layer of makeup makes you look different, but जो अंदर की जो फायर है ना, I think eyes are enough to to perform that.
And आणि सगळ्यात महत्वाचा भाग आहे ना, तो म्हणजे की चारुशीला किंवा बाबू किंवा आमच्या सिनेमातली कुठलीच पात्र ही तुम्हाला मॉरली करेक्ट आहेत का ह्या प्रश्नावर तुम्ही गेलात ना, तर तुम्हाला ती कधीही परफेक्ट वाटणार नाही.
या जिथं पाहिजे ना तिथं जवरा पाहिजे तवरा, आणि जेवढे असतील ना तेवढ्यांना बाबू पुरतय.
ते माझा कुठला तो जुना नाही, आ अच्छा दिला, हा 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 मग काय मागात परत तुला नाही, मी हा बोलते ना त्याला म्हणते चल दिला दिल तुला तेंदर, मना पण बघाच ना दुश्मनीच्या तरी लायकीचा हसका
आग्र्याची दुश्मनी लय भारी, आग्र्याची दुश्मनी खल्लास.
खाल्ला.